मी मी आप्पासाहेब सिद्धराम चौगुले, माजी नगरसेवक, भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आणि हे आमचे मेटकरी सर, आमचे मित्र, जुने मार्गदर्शक, सल्लागार आहेत. आम्ही एकत्र अनेक वर्षापासून.
प्राध्यापक डॉक्टर संतोष मेटकरी.
संतोष मेटकरी सर मित्र आहेत, आमचे मित्र जवळचे, अनेक वर्षापासून आम्ही सल्ला मसलतीनं काम करतो. मी गेल्या तीस वर्षापासून भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून कामाची सुरुवात केली. तीस वर्षापूर्वी धुळे सोलापूर भागामध्ये पहिल्यांदा मी भाजपची शाखा काढलो. त्यावेळेला लिंगराज वल्याळ आमदार होते तिथून. त्यावेळेला राज्यात, देशात अथवा शहरात स्थानिक पातळीवरपासून गल्लीपासून दिल्लीपासून कुठंच भाजपची सत्ता नव्हती, अथवा आज जी व्याप्ती भाजपची आहे तेवढी व्याप्तीसुद्धा कुठं नव्हती. अशा परिस्थितीत तिथं आम्ही पक्षाची सुरुवात केलो. त्यामुळे त्या ठिकाणी शिवसेना आणि काँग्रेस हे प्रस्थापित आणि दिग्गज लोकांचं राज्य होतं आणि ते मतदारसंघ आधी काँग्रेसचा, नंतर शिवसेनेचा, आणि त्या मतदारसंघातून काँग्रेसचेही मंत्री होऊन गेले, शिवसेनेचेही मंत्री होऊन गेले, असा मतदारसंघ होता. आणि स्थानिक पातळीवर देखील शिवसेना मजबूत स्थितीत होती. या परिस्थितीत मी भाजपची शाखा काढलो आणि सुदैवानं मला प्रतिसाद मिळाला. मी कार्यक्रम राबवत गेलो, पक्ष वाढवत गेलो. एकोणीसशे शहाण्णवला मी पक्षाची सुरुवात केलो. सत्त्याण्णवला पहिल्यांदा हदवाड भाग हदवाड भाग होतं ते. सत्त्याण्णवला पहिल्यांदा हदवाड भागाची निवडणूक महानगरपालिकेची लागली आणि स्वाभाविकपणे शिवसेनेचं प्राबल्य असल्यामुळं, आमचा युती शिवसेनेची असल्यामुळं शिवसेनेला ती जागा गेली, मिळाली नाही. मग दोन हजार दोनला पण निवडणुका जाहीर झाल्या, त्यावेळेलाही मिळ ते तीन जागा असून सुद्धा एकही जागा आपल्याला मिळाली नाही. तरीही आम्ही संघर्ष करत राहिलो. आमच्या पक्षाच्या नेत्याने त्यावेळेला मला एक सल्ला दिला, आता शिवसेनेचे जरी आमदार असेल, मंत्री असेल, जागा मित्रपक्ष म्हणून त्यांनी द्यायला पाहिजे, दिला नाही, ठीक आहे, मग लढत राहिलो. पण दोन हजार सातला योगायोगानं युती तुटली, शिवसेना भाजप युती तुटली आणि स्वाभाविकपणे मला उमेदवारी मिळाली. आणि शिवसेनेचा दोन हजार सत्त्याण्णवलाच निवडणूक आणि दोन हजार दोनचं निव निवडणुकीमध्ये शिवसेनेचाच होता. सातला शिवसेनेच्या उमेदवाराशी लढून मी जिंकून निवडून आलो. दोन हजार सतराला सतरा सातला बाराला बाराला महिला उमेदवार झाला. मग पक्षाने प्राध्यापक मोहिनी पत्की मॅडम यांना शहरातून ह्या भागामध्ये उमेदवारी दिली.
त्यांनाही निवडून आणलो आम्ही, म्हणजे मी सगळ्या पक्षांनी त्यांनाही या स्थितीत बाहेरून उमेदवार असेल तरीसुद्धा आम्ही निवडून आणलो. त्यात आम्ही बऱ्यापैकी कष्ट घेतले. आणि सतराला पुन्हा निवडणूक लागली त्यावेळेला ती उमेदवारी मी जागा होती मागितलो पण मिळाली नाही. चला ठीक आहे, एक प्रक्रियेचा भाग आहे. सुरुवातीला मी दोन शहाण्णव नंतर सत्त्याण्णवला मी मंडलावर सरचिटणीस म्हणून मला संधी मिळाली. यशस्वी मंडल, त्यावेळेचं जुना मंडल ते खंदारेचं मतदारसंघ होतं राखीव. आणि नव्याण्णवला परिवहन समिती सदस्यपदी माझी निवड पक्षाने केली. कारण पक्षाचं त्यावेळच्या नेत्यांचं म्हणणं असं होतं की ह्या भागामध्ये भाजपला कार्यकर्ता मिळत नव्हता. लोकसभेच्या निवडणुकीला भाजपची यंत्रणा लागायला पाहिजे होती, ती शिवसेने शिवसेनेकडून लागली जात होती. पण आपला स्वतःचा हक्काचा भाजपचा कार्यकर्ता मिळाला म्हणून त्यांनी आम्हाला थोडा लिफ्ट दिली, पक्षाने साथ दिली, नेत्यांनी साथ दिली. नव्याण्णवला मी अठ्ठ्याण्णवच्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या हद्दवाढच्या एकशे साठ बूथ यंत्रणा लावलो होतो मी एकटा दिले आणि ते यशस्वीपणे केला. नव्याण्णवला परिवहन समितीवर मला संधी दिली. परिवहन समितीवर तीन वर्ष मी काम केलं. मग दोन हजार दोनला काय संधी मिळाली नाही महिला झाल्यामुळं, तर दोन हजार सातला निवडून दोन हजार दरम्यानच्या काळात निवडून आल्यानंतर पक्षाने मला विरोधी पक्षनेतापदी देखील मला चांगली संधी मिळाली आणि तिथं सुद्धा मी यशस्वीपणे काम केलं आणि आपला एक वेगळा ठसा, एक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता कसा असायला पाहिजे, त्याची आपली भूमिका काय, त्या पद्धतीने माझे काम माझं कामकाज तिथं झालं. पण त्याच्यानंतर हे लोक पक्षाकडून कुठलाही प्रतिसाद मिळाले. मग चौदाच्या निवडणुकीनंतर, लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीनंतर पक्षातील शिस्त, पक्षातील संघटना हे सगळ्या गोष्टी विस्कळीत होत गेले आणि कोणा कोणी कुठला नेता कुठला कार्यकर्ता ही संकल्पनाच मोडीत निघाली. नेत्या लोकांची गटबाजी वाढली. त्यामुळं आम्ही आता आता पक्षाचं लहान लहान सुरुवात केलो आम्ही पक्षाला वाढवत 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 एवढा मोठं केलो, स्थानिक पातळीवर केलो, शहरामध्ये काम केलो. उपाध्यक्ष म्हणून मला शहरावर काम करायची संधी मिळाली भाजपच्या, शहर उपाध्यक्ष म्हणून सुद्धा काम केलं. आता या स्थितीमध्ये दोन हजार चौदाच्या निवडणुकीनंतर मी भाजपचा कार्यकर्ता हे मी म्हणतो, अनेक लोक म्हणतात, ह्या भागातील नागरिक म्हणतात, पण आमच्या पक्षाच्या नेत्यांना मी भाजपचा कार्यकर्ता म्हणून मान्यच नाही. का नाही हे त्यांनाच माहीत. कुठल्याही कार्यक्रमाला लांब ठेवलं गेलं तरी सुद्धा कोणी विचारलं तरी निवडणुकीला, एकोणीसच्या निवडणुकीला सुद्धा मला विचारलं नाही, भाजपशिवाय काही करायचं नाही. आमच्या नेत्याने कुठलाही प्रतिसाद दिला नाही, आमच्या आमच्याकडून कुणी आलंच नाही, तरी सुद्धा एक सच्चा कार्यकर्ता या नात्यानं मी पक्षाचं काम करत राहिलो. आणि आत्ता जी निवडणूक लागली या निवडणुकीमध्ये मी आजपर्यंत मी आमच्या पक्षाच्या नेत्याच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची आजपर्यंत वाट पाहतो, कालपर्यंत वाट पाहिलो की मला कुठंतरी सक्रिय करतील आणि मी पुन्हा पक्षाचं काम व्यवस्थितपणे करू.
पण कोणाचा कुठलाही प्रतिसाद मिळत नाही. मग शेवटी मी एक असा निर्णय घेतला, एक माझ्यासारखा मी एक तळमळीचा कार्यकर्ता आहे, केवळ राजकीय भूमिका नाही, एक सामाजिक भूमिका देखील घेऊन मी या राज राजकारणात काम करतोय, तर आपला उपयोग कुठंतरी व्हायला पाहिजे. अथवा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा लोकांबरोबर आपण किती दिवस राहायचं की ज्यांना फक्त स्व स्वतःच्या राजकारणाशिवाय पक्ष संघटना ही त्यांना महत्त्वाचं वाटत नाही, समाजसेवा सुद्धा महत्त्वाचं वाटत नाही, आणि प्रॉपर काय काम करायला पाहिजे हे दिशाहीन वि आता म्हटलं जातं विकास केलं, ह्या दिशाहीन विकासाला विकास म्हटलं जात नाही असं माझं मत आहे, सांगेन ते त्या बाबतीत. पण ह्या लोकांची मनमानी, आणि आपण पाहता आपल्याला माहीत आहे, मी पाच वर्ष महानगरपालिकेत भाजपची सत्ता होती, पाच वर्ष महा एवढी चांगली संधी होती, पण पक्ष काहीही करू शकला नाही. उलट पक्षाला बॅकफूटवर घेऊन गेले, तिथं प्रचंड गटबाजीचं राजकारण झालं, पदाधिकाऱ्यांच्या निवडीसाठी जातीवादाचं राजकारण झालं, तरीही कोणाला काही.